तळोदा शहरात ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिन देशात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने तळोदा शहरात देखील ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी नगर परिषद येथे आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांच्यासह पालिकेचे सर्व विभाग प्रमुख, विभागाचे कर्मचारी, माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, जिल्हा मंत्री कैलास चौधरी, शहर अध्यक्ष गौरव वाणी, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप शेंडे, शिरीष माळी, जिल्हा सचिव नीलाबेन मेहता, सौ कलाल, रशिला देसाई, स्वातंत्र्य सैनिक यांच्या समवेत तळोदा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर स्मारक चौक येथे सकाळी 8 वाजता आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्मारक चौकात भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी तळोदा विविध कार्यकारी सहकारी सोसायटी येथे चेअरमन संजय माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संचालक प्राध्यापक अविनाश माळी, हिरकण भोई, कल्पेश माळी, नरहरी सोनार, सचिव दगुलाल माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश माळी, सुनील सूर्यवंशी, दगुलाल मगरे, अनिल माळी आदी मान्यवर उपस्थित होते. 9 वाजून 5 मिनिटांनी मध्यवर्ती शासकीय इमारतीच्या आवारात उपविभागीय अधिकारी अनय नावंदर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर राज्यगीत व अंमली पदार्थ मुक्तीची शपथ घेण्यात आली. यावेळी तहसीलदार दीपक दिवरे, नायब तहसीलदार निशा वळवी, तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू लोखंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बदाने, पोलीस उपनिरीक्षक महेश निकम, पोलीस उपनिरीक्षक हेमंत पवार तसेच प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. एकंदरीत तळोदा शहरात ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात पार पडला.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी हर घर तिरंगा असे त्यांनी त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. संपूर्ण देशातील सर्व नागरिकांनी प्रत्येक घरावर आपला तिरंगा लावला पाहिजे असं त्यांनी आवाहन केलंय. त्यानुसार आपण सर्वांनी लावलं पाहिजे. आजच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, माझ्या शहादा तळोदा मतदारसंघातर्फे सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा आहेत. आज तळोदा उपविभाग व तळोदा तहसीलचा शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम आम्ही आत्ताच इथे संपन्न केला आहे. पुन्हा एकदा सर्वांना आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.